एखाद्या व्यक्तीला thyroid झालाय हे त्याला कळलं वयाच्या 30व्या वर्षापर्यंत त्याने Test केले तर तो thyroid हा कायम त्याच्यासोबत राहील, म्हणजे अगदी 20 वर्ष 25 वर्ष की त्याने लवकर ट्रीटमेंट घेतली किंवा गोळीचं आपण म्हणूयात एक प्रमाण ठरवून दिलं आणि त्याचबरोबर त्याने आहारावर पण काम केलं की हे हे खायचंय, हे हे खायचं नाहीये, तर तो मग जाऊ शकतो का?
जगात कोणताच आजार असा नाहीये, कोणताच आजार की तो झालेले 1000 पेशंट घेतले आणि तर 1000च्या 1000 बरे झाले. म्हणजे सर्दीचे जरी 1000 पेशंट घेतले आणि कितीही चांगल्या डॉक्टरकडे औषधं केली ना तरी एखादा तरी पेशंट असा असतो जो कधीच बरा होत नाही. ठीक. आणि त्यामुळं वैद्याला किंवा डॉक्टरला मी सगळ्यांना बरं करू शकतो हा म्हणण्याचा अधिकारच नाही. त्यामुळे तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेला तरी तुमच्याकडून कन्सेंट, डॉक्टरना माहिती असतं हा बरा होणार आहे, पण ते लिहून घेतात की बाबा काही झालं तर जबाबदारी आमची नाही. त्यांना माहिती असतं बरा होणार आहे, पण ते म्हणायचा अधिकार नाही आहे, कारण नाही सर्व वैद्य प्राणेश्वर हा. वैद्य हा प्राणांचा ईश्वर नाही आहे, प्राणांचा परमेश्वर तो हा. वैद्य काय करणार तर फक्त प्रयत्न करणार, मी प्रयत्नांचा परमेश्वर आहे. त्या पद्धतीनं पेशंट बरे होतात का? होतात. किती होतात? भरपूर होतात. 60% वर पेशंट बरे होतात, नाही असं नाही आहे. पण आता याच्यामध्ये खूप सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स अप्लाय अशा गोष्टी असतात. म्हणजे काय तर खाणं तू आत्ता म्हणलीस तो पाळतोय, पण त्याच्याबरोबर वागणं पाळलं जात आहे का? म्हणजे काय तर मी दिवसा झोपत असेन, रात्री जागत असेन, मी काहीतरी नाईट शिफ्ट करत असेन, मी नाईट शिफ्ट करतोय आणि माझ्यावरती अमेरिकेतून रोज काहीतरी लोड येतोय ह्याचा तिथल्या बॉसचा की आज तू हे टास्क पूर्ण केलेलं नाही आहेस, तुला हे काम दिलं होतं, तुझी टीम व्यवस्थित काम करत नाही आहे. अशा सगळ्या जर गोष्टी चालत राहिल्या तर त्याचं मानसिक संतुलन बिघडणार आणि मानसिक संतुलन बिघडणं is one of the cause of thyroid. हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं गोळी बंद होऊ शकते का? तर होऊ शकते, पण याच्यासाठी व्यवस्थित ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे, आयुर्वेदिक औषधं घेणं, डिटॉक्सिफिकेशन होणं गरजेचं आहे. शरीरामध्ये टॉक्सिन्स जे आहेत साठलेले ना ते काढून टाकले पाहिजे. आता ह्या डिटॉक्सिफिकेशन शब्दाचा अर्थ आहे ना, लोक काही विचित्र विचित्र पद्धतीने घेतात, वेगवेगळ्या पद्धतीने घेतात. म्हणजे काय की मध्ये माझ्याकडे एक बाहेरच्या देशातली रुग्ण आली होती आणि तिचं असं म्हणणं होतं की आम्ही तिथे डिटॉक्सिफिकेशन करतो आमच्या देशामध्ये. खरं तर डिटॉक्सिफिकेशन म्हणजे पंचकर्म आहे आणि पंचकर्माची प्रोसेस ही अख्ख्या जगाला भारतानं सांगितलेली आहे. त्यांना ह्याने मॉडिफाय करून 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 काहीतरी ते डिटॉक्सिफिकेशन काढलं. म्हणजे योगाचं योग आमचा, त्याचा ह्यांनी योगा केला, मग नंतर हट योगा आणि कूल योगा आणि काय हॉट योगा असले काय काय पाण्यातला योगा असले काय काय प्रकार काढले. मूळ त्या योगाचा अर्थच घालवून टाकला. तसं पंचकर्मांचा एक वेगळा ऑरा आहे, वेगळी ताकद आहे. पण हे काय करतात की 7 दिवस आम्ही फक्त पाणी पितो, फक्त ज्यूस खातो किंवा फक्त फ्रुट्स खातो. मग तसलं तर पंचकर्म आमच्या घरच्या घरी होतं ना, आम्ही नवरात्रीचे उपवास केले तरी आमचं डिटॉक्सिफिकेशन होईल, व्हायला पाहिजे. पण तसं नाही होत. त्याचं कदाचित आपण दुसऱ्या भागात बोलू काय, हे तो आणखीन विषय वाढत जाईल. तर हे डिटॉक्सिफिकेशन व्यवस्थित केलं गेलं तर डिटॉक्सिफिकेशन व्यवस्थित केल्यानंतर ते होऊ शकणार आहे. आता हे डिटॉक्सिफिकेशन होणार आहे म्हणजे नक्की काय होणार आहे आपल्याला? तर बघ, एंडोक्राईन हॉर्मोन म्हणजे काय असतो? तर एंडोक्राईन हॉर्मोन हा रक्तामध्ये मिसळतो.
म्हणजे असं एक झरा आहे किंवा ही thyroidची ग्लँड आहे, ती एखाद्या झऱ्यासारखी आहे. त्या झऱ्यातून तो हॉर्मोन जो आहे तो पाझरतोय आणि तो पाझरलेला हॉर्मोन रक्तामध्ये येऊन तुमच्या शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांना मिळतो आणि त्यांची कामं होत आहेत. त्याला म्हणतात एंडोक्राईन हॉर्मोन. आता ह्या सगळ्याला देणारा हा आहे, घेणारा हा आहे, कॅरियर कोण आहे? तर रक्त आहे. जसं निसर्गामध्ये युनिव्हर्सल सॉल्वंट म्हणून पाणी आहे, तसं शरीरामध्ये रक्त आहे. मग तुमच्या शरीरामध्ये इथला असू देत, इथला असू देत, इथला असू देत, इथला असू देत, कुठलाही घटक जो इथून तिथं जायचा आहे तो डिझॉल्व्ह होतो रक्तामध्ये आणि तो इथून तिथं पोहोचवला जातो. म्हणून आयुर्वेद म्हणतो की रक्तम जीवैती स्थिती, रक्तम जीवैती स्थिती, जिथं रक्त नाही तिथं जीव नाही. आणि म्हणून 7 धातूंची नावं सांगताना ते म्हणतात की रसरक्त मांस मेदाः अस्थिमज्जा शुक्रः, आणि त्यांची हे जे आहे कार्य जे आहे ती प्रीणनम जीवनम लेपः स्नेहोधारण पूर्णे गर्भोत्पातश्च कर्माणि धातूनाम क्रमश विदुः. त्यातलं जीवन जे कार्य आहे ते ह्याचं कार्य आहे रक्ताचं. त्याच्यामुळं ज्या काही गोष्टी साठणार आहेत त्या पहिल्यांदा रक्तात साठणार आहेत. म्हणजे शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल्स, आता कोलेस्ट्रॉल तेव्हा एखादा माणूस जाड दिसला की आपण अंदाज लावू शकतो. Not necessary की जाड असलं की प्रत्येक वेळेला कोलेस्ट्रॉल्स असतात असं नाही आहे बरं का, हे पण मी आत्ताच लगेच सांगून टाकतो. पण एखादा माणूस जाड असेल तर त्याला कोलेस्ट्रॉल असण्याची शक्यता जास्त आहे. ते तुम्ही काय त्याच्या कुठल्या तरी दंडातले फॅट्स काढून घेऊन त्या चेक नाही करत, तुम्ही रक्तातच तपासता. शरीरातला सोडियम तिथंच तपासता, कॅल्शियम तिथंच तपासता, तो शरीरामधले काहीतरी फॉस्फरस, नायट्रोजन, हे ते सगळ्या गोष्टी तुम्ही कुठे तपासता? रक्तात तपासता. मग अशा वेळेला काही गोष्टी अशा असतात ज्या तुम्ही मोजत नाही किंवा त्या मोजायच्या आहेत हे अजून तुम्हाला कळलेलं नाही आहे. अशा खूप गोष्टी आहेत ज्या प्रत्यक्ष तो हि यदृष्टम शास्त्रदृष्टमचे यद्भवेत. शास्त्र हे नंतर उत्पन्न झालेलं आहे आणि आधी प्रत्यक्ष ज्ञानाची उपलब्धी झालेली आहे. बऱ्याच गोष्टींची उपलब्धी अजून झालेली नाही आहे, म्हणून त्यामुळे त्यातलं शास्त्र अजून तयार झालेलं नाही आहे. हे शास्त्राची लिमिटेशन्स आहेत. आणि गंमत अशी आहे की प्रत्यक्ष तो ही अल्पम अप्रत्यक्षम अनल्पम. म्हणजे मी आता इथं बसलोय, मला प्रत्यक्ष काय दिसतंय तर हा दिसतोय, ह्या दिसतोय, हा दिसतोय, तो दिसतोय, हा काहीतरी फ्लॉवर पॉट दिसतोय, पण न दिसणारं कितीतरी आहे. मला आत्ता आयफेल टॉवर नाही दिसत आहे, नाही का? किंवा संध्याकाळी अंधार झाल्यानंतर मला कुठला तरी एखादा ज्युपिटर किंवा हा ग्रह किंवा तो ग्रह ना मला नाही दिसणार आहे. सो प्रत्यक्ष तो ही अल्पम अप्रत्यक्षम अनल्पम. खूप जास्त गोष्टी अशा ज्या अप्रत्यक्ष आहेत, ज्या आपल्याला माहीत नाही आहेत, तशा रक्तात सुद्धा खूप गोष्टी आहेत. त्यातल्या ज्या गोष्टी अनावश्यक आहेत, दॅट अनावश्यक आहेत, they are toxins.
मी पॉइझन हा शब्द वापरत नाही, मी टॉक्सिन्स हा शब्द वापरतोय. तर ते टॉक्सिन्स आहेत आणि ते आपल्याला बाहेर काढून टाकायचे. आता जनरली शरीर हे काम स्वतःच करत असतं. म्हणजे आपण जे खातो त्याच्यातून खाल्लेलं पिलेलं पाणी वगैरे जे आहे त्याच्यातून हे स्वेद, मूत्र आणि पुरुष म्हणजे मळ, मूत्र आणि घाम ह्या तीन गोष्टीतून हे टॉक्सिन्स, ह्या घाणेरड्या पदार्थ, नको असणारे पदार्थ, घाणेरडे म्हणण्यापेक्षा नको असणारे पदार्थ हे बाहेर काढून टाकायचं काम हे शरीर कंटिन्युअसली करत असतं.